आहे, ज्यामध्ये अजेक्टोस्ट्रोबिन, डायफेनकोनाझोल किंवा मग आपल्याला जे हेक्झाकोनाझोल आणि व्हॅल्डामायसिन कॉम्बिनेशन असणारं हेक्झावीज हे या दोनपैकी आपल्याला घ्यायचं आहे. आणि तुम्ही प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला नर्चर का इन्व्हेट हे वापरायचं आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जनकापूर या गावामध्ये आहे, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. तर या सध्या धानाची जे रोपाई आहे ते चालू व्हायची आहे. आता बरेचसे तुम्ही मागे बघू शकता, हे परे म्हणजे सध्या चालू आहेत. आणखी आता हे 10-15 दिवसांनी समजा आपल्याला रोपणं चालू होऊन जाईल. तर आपल्या ज्या धान पिकामध्ये सर्वात महत्त्वाच्या समस्या म्हणजे एकतर करपा, त्यानंतर दुसरं म्हणजे खोडकिडा. तर आता आपण जेव्हा रोवणा करतो तर जे नर्सरी आहे, नर्सरी म्हणजे आपले परे असतात, तर पर्यांमध्ये जर तुम्ही खोडकिड्याचं नियंत्रण केलं तर तुम्हाला आपण जेव्हा ट्रान्सप्लांटिंग करतो तर